प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत महाराष्ट्रासाठी वीस लाख घरे मंजूर झाले आहेत. पण आता तुमचे नाव घरकुल यादीमध्ये आहे की नाही हे कसे चेक करायचे, त्यासाठी तुम्हाला कुठंच जाण्याची गरज नाही, ते तुम्ही घरबसल्या तुमच्या फोनवरून पाहू शकता. तर नमस्कार, माझं नाव अक्षय पवार आहे आणि तुम्ही पाहताय SEVA CORNER. तर आजच्या व्हिडिओमध्ये घरकुल यादी कशी डाउनलोड करायची ते आपण पाहणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत महाराष्ट्रासाठी वीस लाख घरे मंजूर करण्यात आले आहे. आता घरकुल यादीमध्ये तुमचं नाव आल्यावर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत असतो. आता घरकुल यादी पाहण्याकरिता तुम्हाला कुठेच जाण्याची गरज नाही, कारण तुम्ही हे घरबसल्या पाहू शकता. तर कसे, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या फोनच्या गुगल क्रोमवरती P M A Y G search करायचं आहे आणि जे पहिली वेबसाईट येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर काही असा इंटरफेस येणार आहे.
त्यानंतर तुम्हाला इथे थ्री लाईन्सवरती क्लिक करायचं आहे. थ्री लाईन्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दुसऱ्या क्रमांकावर आवास सॉफ्ट म्हणून ऑप्शन दिसायला मिळणार आहे, तिथं तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला ऑप्शन बघायला मिळेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे.
रिपोर्ट नावाचा.
तर तुम्हाला इथे खूप सारे ऑप्शन बघायला मिळतील, तर तुम्हाला खाली स्क्रोल करून टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन बघायला मिळत आहे सोशल ऑडिट रिपोर्ट्स, यावरती तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे. तर तुम्हाला इथे तुमचं राज्य निवडायचं आहे, जे की आपलं महाराष्ट्र राहणार आहे. नंतर तुम्हाला इथे जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा तालुका निवडायचा आहे आणि तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे. त्यानंतर इथे शेवटचं तुम्हाला कोणत्या वर्षीची तुम्हाला इथे यादी पाहिजे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. तर आपल्याला चोवीस आणि पंचवीसची यादी पाहिजे, आपण हे निवडणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथे प्रधानमंत्री आवास योजना निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा कॅप्चर इथे तुम्हाला फिल करायचा आहे आणि तुम्हाला इथे सबमिट करायचं आहे आणि तुम्हाला डाउनलोड पी डी एफ या ऑप्शनवरती इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचं काम इथे संपलं आहे.
त्यामुळे तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल, व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.